माझे नाव आयुष आचमारे. मी वर्ग सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी एक ग्रंथालयामधून पुस्तक आणलं, त्याचं नाव आहे गोष्टी संस्काराच्या. त्याचे लेखक आहेत सुधा खराडे. त्याच्यात छानशी गोष्ट आहे. त्या गोष्टीचे नाव आहे परीक्षा. त्या गोष्टीचे नाव आहे परीक्षा. एका गावात खूप श्रीमंत शेतकरी असतो. घरातला सर्व कारभार त्याच्या पत्नी बनत असते. घरातली अस्त्र धान्य भांड्याची ताची ती तिच्याकडेच असायची. एके दिवशी त्याच्या पत्नीचे निधन होते. काही दिवसांनी त्याला प्रश्न पडले की ती तर गेली, आता चावी कोणाकडे द्यावी? त्याला चाळ सुचा कसतात. चौघींना तर देता येत नाही. मग त्याला एक युक्ती सुचते. ते चौघींनाही म्हणतो की मी तुमची एक परीक्षा घेईन. जी परीक्षेत सर्वप्रथम येईल तिलाच चाव्यांचा गुच्छ मिळेल. मी काही वर्षांसाठी बाहेर जात आहे, पण आता मी तुम्हाला धान्याचे पाच पाच धान्य देतो. मी परत 4 वर्षांनी येईन. धान्य जी सांभाळून ठेवील तिलाच चाव्यांचा गुच्छ देईन. आपल्या चारही सुनांना धान्य घेऊन म्हातारा तिलाच चाव्यांचा गुच्छ देई. आपल्या चारही सुनांना देऊन म्हातारा निघून जातो. मोठी सून विचार करते की म्हाताऱ्याला काही बुद्धी नाही. हे पाच धान्य 4 वर्ष कसे सांभाळायचे? अशाने तर आठवण करता करता डोकं खराब होईल. त्यापेक्षा सून फेकून देते. आल्यावर कोटीतून धान्य कुठून येईल? दुसरी सून विचार करते की 4 वर्षे याची काळजी घेईन, त्यात विशेष काय? अशी समजुतीची कोणतीही गोष्ट नाही, परंतु मनात अनुभवी आहे.
स्टार्ट.
परंतु अनुतारा अनुभव आहे. या 5 देतात काहीतरी चमत्कार असेल तर 4 वर्षानंतर देऊन म्हणेल घ्या. धन्यवाद.